रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार दोन नोव्हेंबरला निपाणीत. निपाणीत ऑल इंडिया पॅन्थरची स्थापना दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली. त्यानंतर सेनेच्या माध्यमातून निपाणीत तसेच बेळगाव भागात जे काही कार्य करण्यात आले त्याचा आढावा घेण्यासाठी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे दोन नोव्हेंबर रोजी निपाणीमध्ये येणार आहेत. दुपारी बारा वाजता ही बैठक होणार असून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे.
निपाणी व बेळगाव भागातील अडीअडचणी असणाऱ्या दलित बांधवांनी दोन नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता निपाणीतील शासकीय विश्रामगृह येथे उपस्थित राहावे, असं आवाहन सेनेचे जिल्हा अध्यक्ष अमित शिंदे, निपाणी तालुका अध्यक्ष संदीप माने यांनी केलं आहे. यावेळी अविनाश माने, अरेश सनदी, गणू गोसावी, प्रवीण वटठे, संतोष मेस्त्री, रवी कांबळे, नाना हेगडे, गणपत कांबळे, अमित वराळे, बबन भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
बोधिसत्व महामानव भारताच्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी वंदन करतो. आजच्या अस्वस्थ वातावरणात दलित समाजाला आशेचा किरण असणारे आमचे मार्गदर्शक ऑल इंडिया पँथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळीमध्ये माध्यमातून न्याय देण्याचं काम केले आहे. तरी या निपाणी तालुक्यात परिसरामध्ये आम्ही दहा तीन दोन हजार चोवीसला ऑल इंडिया पँथर सेनेची स्थापना केली. या स्थापनेच्या माध्यमातून व अनेक या स्थापना माध्यमातून चळवळीच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम केलं आहे. याचा आढावा घेण्यासाठी आमचे आदरणीय दीपकभाई केदार या आढावा बैठकीसाठी येत आहेत. तरी ऑल इंडिया पँथर सेनेचे व दलित बांधव आपली आड अडचण असतील तर दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक दुपारी बारा वाजता आय बी येथे त्यांनी येणार आहेत, उपस्थिती राहणार आहेत. तरी सर्व ऑल इंडिया पँथर सेना, विविध संघटना व समाज बांधव कोणतेही अडचणी असतील किंवा दीपकभाई केदारांची भेट घेण्यासाठी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुमची उपस्थिती महत्त्वाची आहे. दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा वाजता दीपकभाई केदार येणार आहेत. सर्वांना जय हिंद.
ठीक आहे, हे हे पुढे.
भारतीय घटनेचे शिल्पकार आणि सर्व बहुजन, दलित आणि वंचितांचे सर्वांना न्याय देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेनुसार जी दलित पॅंथर सत्तरच्या कालावधीमध्ये कार्य केली देशामध्ये, त्याच धर्तीवर ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी पॅंथर संघटना पुनर्जीवित करून या ठिकाणी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही गेली दोन वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या दोन वर्षापासून पॅंथर संघटनेने जे काय समाजातील प्रश्न असतील त्या विशिष्ट प्रश्नावरती किंवा अन्याय अत्याचार असून याच्यावरती रस्त्यावर उतरून लढाई लढण्याचं काम या निपाणी आणि बेळगाव परिसरामध्ये केलेलं आहे. आणि याच संदर्भात या चळवळीचा आढावा बैठक घेऊन येत्या रविवारी दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा वाजता आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे निपाणी भागामध्ये उपस्थित राहणार आहेत.